कुसुम भोसले मॅडम यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या थाटामाटात व आनंदात संपन्न. हुतात्मा बहिर्जी स्मारक शिक्षण संस्था वापटी संचलित गोरखनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चोंढी आंबा येथील मुख्याध्यापिका श्रीमती कुसुम गोविंदराव भोसले या तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाल्या. त्या अनुषंगाने विद्यालयाच्या वतीने त्यांचा सेवापूर्ती सोहळा आठ जुलै रोजी प्रसाद मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, प्रमुख अतिथी अंबादासराव भोसले, अध्यक्ष शाळा समिती गोरखनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चोंडी अंबा, तर प्रमुख उपस्थितीत मुंजाजीराव जाधव, पंडितरावजी देशमुख, उमाकांतरावजी शिंदे, रामचंद्र बागल, नितीन महागावकर, शंकरराव कर्हाडे, अशोकरावजी सावंत, अनिल नादरे, राम झुंजुर्डे, नवनाथ लोखंडे, नारायणराव जाधव, प्रवीण शेळके आदी ज्येष्ठ श्रेष्ठ प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. कुसुम भोसले मॅडम यांच्या सत्कारासाठी अतिशय गर्दी केल्याचे दिसून आले. सर्वांच्या अडीअडचणीला धावून येणाऱ्या अशा भोसले मॅडम यांचा सत्कार करण्यासाठी प्रत्येकाची धावपळ यावेळी दिसून आली. सेवापूर्ती सोहळा अतिशय थाटामाटात व आनंदात पार पडला. यावेळी शाळा समिती, वर्ग शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजकरिता बालाजी पोले, हिंगोली, वसमत.
आज हा माझा अडतीस वर्षाचा जो सेवेचा काळ होता तो आज पूर्ण झालेला आहे आणि नियमित वेळेनुसार मी सेवेतून निवृत्त होत आहे. पण या सेवा काळामध्ये मला जे सहकार्य मिळालं, माझे जे सहकारी, माझे संस्थाचालक, माझ्या संस्थेचे संचालक या सर्वांनी मला ही सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल मी माझ्या संस्थेचे अध्यक्ष दांडेगावकर साहेब, संस्थेचे सर्व संचालक, उपाध्यक्ष जाधव साहेब, पंडितराव देशमुख सर यांचे सर्व संचालकांचे मी मनापासून ऋण व्यक्त करते की त्यांनी मला सेवेची संधी दिली आणि या संस्थेमध्ये सेवा करायची संधी मला त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.